हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण दह्यातल्या मिरच्या तयार करणार आहोत. त्यासाठी शेंगदाण्याचा दरदरकूट करून घेतलेला आहे, हळदी पावडर, जिरे, सोप, धने असं वाटून घेऊन एक कूट तयार करून घेतलेला आहे. आबडधोबड मोहरी, दही आणि अशा मिरच्या हा मधून कट देऊन एक एक मिरची दोन तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. गॅस तेल ठेवून घेऊ गॅसवरती. हे पहा, मस्तपैकी शेगडीवरती तेल गरम झालेलं आहे. पहिल्यांदा आपण मोहरी टाकून घेऊ. मोहरी झालं की लगेच मिरच्या, शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ. शेंगदाण्याचा कूट, सोप, धने पावडर, आपण जिरे, धने वाटून जे घेतले ते पण टाकून घेऊ. जणू का नाही त्याच्यामध्ये मिक्स होऊन जावं. मिरचीमध्ये हे मसाला भरल्यानंतर मिरची ही तिखट नाही लागणार आपल्याला. हळदी पावडर टाकून घेऊ. मीठ चवीनुसार, तर ह्याच्यामध्ये आपण दही टाकून घेऊ. पहा, मस्तपैकी आपल्या दह्याला उकळी आलेली आहे. अशा मिरच्या दह्यामध्ये गदगद एक मिनिट शिजू दिल्या की आपण शेगडी बंद करून घेऊ. अशा एक नंबर दह्यातल्या मिरच्या होतात. पहा, मी शेगडी बंद करून घेणार आहे. मस्तपैकी दह्यातल्या मिरच्या तयार झाल्या. आपण हे आता काढून घेऊत. हे पहा, अशा पद्धतीत आपल्या दह्यातल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. कलर किती सुंदर आलेला आहे. तुम्ही भाकरीसोबत गरम गरम अशा दह्यातल्या मिरच्या खाऊ शकता किंवा पोळीसोबत किंवा तोंडी लावायला सुद्धा अशा मिरच्या घेऊ शकता. अशा पद्धतीनं तुम्ही पण करून पहा, खूप छान लागते खायला.
हाय यूट्यूब फॅमिली, तुमच्या सपोर्टची गरज आहे. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, कुठून नाही, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.